तो दिवस अगदी साधा वाटत होता. कामाची घाई, मनात गडबड आणि निर्णय घ्यायची घाई. घरातून निघताना काहीतरी विचित्र वाटलं. मन म्हणत होतं, आज थोडं थांब. पण मी ऐकलं नाही. रस्त्यावर आलो, गाडी सुरू केली आणि अचानक समोरच्या मंदिराची घंटा जोरात वाजली. त्या आवाजाने क्षणभरासाठी पाय आपोआप थांबले. मनात एकच शब्द उमटला, आत्ता नाही. मी गाडी बाजूला घेतली, काही मिनिटं थांबलो आणि पुढच्या क्षणी जिथून मी जाणार होतो तेथे मोठा अपघात झाला. छातीत धडधड वाढली, हात थरथरले, डोळे पाणावले. तेव्हा समजलं, हा योगायोग नव्हता, हा इशारा होता. स्वामी समर्थ म्हणतात, मी थांब म्हणतो ते तुझ्या रक्षणासाठीच. आजही कधी घाई होते, निर्णय पटकन घ्यायचा मोह होतो, तेव्हा तो क्षण आठवतो आणि मन आपोआप शांत होतं. जर आज तुम्हालाही काहीतरी चुकीचं वाटत असेल, मन थांब म्हणत असेल, तर ही कथा फक्त ऐकू नका. थोडा वेळ थांबा, मन शांत करा आणि मनातून म्हणा, श्री स्वामी समर्थ. ही स्वामी समर्थ कृपेची अद्भुत सत्यकथा आहे, जिथे एका छोट्याशा संकेतामुळे मोठा अनर्थ टळतो आणि भक्ताला वेळीच इशारा मिळतो. स्वामी समर्थ सांगतात, तू ऐकायला शिकलास तेव्हाच मी संकेत देतो. जर तुम्ही सध्या घाईत निर्णय घेत असाल, मन अस्वस्थ असेल, काहीतरी चुकीचं वाटत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कदाचित स्वामी समर्थ तुम्हाला सावध करत असतील. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, ही कथा इतर भक्तांपर्यंत शेअर करा. जय जय श्री स्वामी समर्थ.